पावसातून पालखी म्हणजे विषय वेगळा, जबरदस्त.
पहिल्या वर्षाला निघताना कुठलाही अनुभव नव्हता, रस्त्याचा नव्हता, जेवणाचा नव्हता, कशाचा काही काही कशाचा अनुभव असा म्हणजे विषय नव्हता.
हा
पण त्याच्यातून कधीतरी अशी देवी सांगायची, आता काय त्याच्यात कोणची श्रद्धा असेल काय नसेल, अंगात येणं असं कोणतरी बोलतं खोटं आहे, कोणतरी बोलतं हे काय खोटं नाही, मला पण माहिती नाही.
बरोबर. हा
मी मी मला भगत बोलतात, ऐकलत का?
हा हा
पण मग कदाचित असा माझा कधीतरी विश्वास असा बसत नाही माझ्यावरच, जगाचं नाही सांगत मी, तर माझ्यावरच बसत नाही.
बरोबर. हा
पण मग कधीतरी अशी वेळ आल्यानंतर आपण त्या प्रार्थना जर केली तर ती प्रार्थना यशस्वी झाली म्हणून मग असं वाटतंय का नाही, मग तू कुठेतरी आहेस.
हम्म. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. माझं नाव निखिल सकपाळ. पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल मराठी चॅनलमध्ये. थेट येऊन बसलेलो आहे अलिबागला. अलिबाग भाल ह्या गावामध्ये आहे. कालच आलो संगमेश्वरवरून आणि रात्री परत संध्याकाळी निघालो अलिबागला येण्यासाठी. रात्री पोचलो आणि आज ब्लॉगला स्टार्ट केले. अलिबाग भाल गावामध्ये आहे, कारण इथून निघते पावसाळ्यामध्ये जूनमध्ये जून महिन्यामध्ये पालखी, म्हणजे भालगावची अलिबाग भाल ते श्री क्षेत्र एकविरा लोणावळा येते ही पालखी पदयात्रा असते आणि गेल्या अनेक वर्ष ही पालखी जाते. गेले दोन तीन वर्ष ह्या पालखीला आमंत्रण करत होते, पण मी इकडच्या तिकडच्या कामामुळे व्यस्त होतो, त्यामुळे यायला जमलं नाही. पण ह्या वर्षी योग आलेला आहे, टी शर्ट दिलेला आहे त्यांनी आणि आता तिकडनं पालखी निघते. आम्हीसुद्धा फ्रेश वगैरे झालो आहे, आता निघतो इथून. इथे राहायची मस्त व्यवस्था झालेली आहे. सो चला आता. अरे राहुल पण आहे सोबत. तू लपलास का? गाणं आलेलं आहे राहुलच्या चॅनलवर, राधिकाचा. येस, गावचं राणीमान सेम आपल्यासारखं. याला ताशा घेऊन फिरताय.
मग त्याच्या घेऊन फिरायला नको.
अरे निघाली पालखी, तू ढेंगावर करून झोपलास.
या तुमच्यामुळे लवकर उठायचा.
गप बस.
कधीपासून उठवलं त्या उठत नाही.
बँजोचा आवाज यायला लागला आता. अजून नाचायचं नाचूसा वाटतंय, नाचूसा अंग घालायला लागला आमचा. पावसातून पालखी म्हणजे विषय वेगळा, जबरदस्त. पालख्या खऱ्या नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी अशा वेळेस असतात. पण पालख्या पावसातून पालखी एक वेगळी माहोल बघायला मिळणार आहे आज. चलो बघा वरतून पाऊस पडतोय आणि पालखी निघाले. इकडे सगळा महिला मंडळ पुढे नाचतायत
सदा सर्वदा तातडे, सर्वदा तातडी, हरिभजनाची, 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 हरे भजनाची, अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो.
आणि इकडनं पालखी येते. पावसातलं पण एवढी माणसं आहेत ना, माहोल माहोल, बँजो, वारकरी सम्राट, महिला मंडळ, अ, अगदी लहान मुलांपासून ते मुली सगळे बरेच आहेत. काय माहोल आहे जबरदस्त. आता अलिबाग मुंबईच्या मेन रोड लावतो. वा, ब्रास बँड आहे ना, ब्रास बँड टॉप टॉप.
पालखी मागे आहे, पुढं बरीच जण चालत आहेत आणि आम्ही चालताय.
मागे पण
सो मागे पण आहेत. आता हे दोन चार चार एक दिवस पदयात्रा पावसाळ्याची चालू असते आणि बारा वाजले जातात व मागणं पालखी येते.
बारा वाजले आता.
इथले असं म्हणतात इकडच्या लेडीज सुद्धा चालत जातात, तेव्हा मान म्हाताऱ्या सुद्धा. ही आई एकविरावरची श्रद्धा आहे आणि ही कुलस्वामिनी आहे आणि भक्त आहेत ना असे देवीसाठी वेडे भक्त आहेत आणि ही भाव आहे, भक्तिभावाने ही सगळी लोक पदयात्रेला जात असतात. खूप मजा असते. त्यात हा सिद्धूभाईनी आलेला आहे. सिद्धूभाईच्या चॅनलला पण मस्त मस्त व्हिडिओ असतात. पाणी आहे
हो, पाणी आहे, पाणी आहे.
कुठे?
सरबत हवं?
सरबत आहे,
सरबत आहे, थंड आहे.
थंड आहे काय?
नाही, आता नाही, आता पाणी पाणी थंड.
पालखी सोबत आहे ना नाश्ता, खाना पिना फुल सोय. याची नाही हो, याची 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 सोय असते.
तो कुठला आहे? कॉल आहे. घे घे घे. पेप्सी दे, पेप्सी. हे काय थंडच आहे ना?
कोण फुकट जात नाही.
ए घे.
गवळणी आलेली आहेत, गवळणी मथुरेच्या बाजाराला जायला. सगळ्या सगळे पदयात्री आहेत. ओ थंडा घ्या, थंडा, ओ थंडा घ्या. गवळणी आल्यात, गवळणी. आजी किती दिवस चालत?
हा,
नाव काय तुमचं?
माझं नाव, माझं नवऱ्याच नको सांगू.
हा सांगा.
माझं नाव नूतन नामदेव साखरकर, राहणार थलवादार उंदीर आली.
आता ह्या सगळं घेऊन चालत ना, चालत ना, आता चालत ना दरवर्षी.
थलवादार उंदीर. हा, चालत. हा, अठरा वर्ष.
बघा आजीची जवानी बघा.
हा,
हा सगळा बॅनर घेऊन जातात चालत.
एकविरा माते की जय.
जय.
हा, अठरा वर्ष बॅनर हातात आहे.
हो काय?
हा, हो, अठरा वर्ष. अरे शिटी वाजली, बॅनर गेलाय वर, होळी जपून दांडी धर, आजी जपून दांडी धर, आजी जपून दांडी धर, आजी जपून दांडी धर.
हा बघा, हा जल्लोष आहे पालखीचा. हा पारंपरिक वाद्य आहे आपल्या कोकणातला खालूबाजा, जो जुना आहे तो हळूहळू लुप्त होत चाललाय, पण अशी माणसं ठेवतात ना खालूबाजा, जबरदस्त. तनय पालखी हळूहळू निघते भर पावसातनं.
या पालखीला अठरा वर्ष झाली आणि पहिली पालखी, आता ही पालखी स्टीलची आहे आणि पहिली लाकडाची पालखी होती.
अच्छा. ओके.
आणि एवढे म्हातारे लोक याचे म्हणजे सत्तर पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर साठ पासष्ट अशी अशा घरातली पहिली माणसं असायची.
हां.
जी पोरं आता जी काय आहे ती पोरचेष्टा अजिबात नव्हती.
अच्छा.
आणि तिथून घर घरपासनं म्हणजे ती पालखी जवळजवळ ऐंशी ते नव्वद किलो वजनाची असेल त्या टायमाची पालखी.
ओके.
आणि असा एक टायमाला योग आला, इकडे पालख्या जाताना बघितल्या, तिकडे पालख्या जाताना बघितल्या, तर कोणीतरी असं बोलला आपले पण घरात देवी आहे ना, तर आपण काय करायचं, ताटात देवीचा काय असेल ते पादुका बोला, तेव्हा काय मुखवटा वगैरे नव्हता, तर ताटात देवीचा देवीला आपण घेऊन जायचं.
हां. हां. बरोबर.
नाही जर तसं झालं तर गळ्यात वारकाचा एक पोटू घ्यायचा बारीक आणि तो पोटू बांधायचा आणि आपण पाच जण काय चार जण जायचे.
हां. हां.
असं करता करताना आईच्या जवली म्हणजे आपल्या जसं देवीचं स्थान आहे घरात, तिथे देवा येणारी माणसं बरीचशी होती.
हां.
मग असं करताना एकाच्या कानावर गेलं, दुसऱ्याच्या कानावर, तिसऱ्याच्या कानावर गेलं. मग असं कशाला करायचं, आपण पाच पंचवीस जण जर जमलो तर आपण पालखी बोलते पालखीच काढायची.
हां. हं, हं.
पुन्हा परत आमचं एक आरतीवाले मंडळ असं एक आतापर्यंत आहेच ते आरतीवाले मंडळ एक होतं, दत्तगुरूचे आरतीवाले.
हां. बरोबर.
त्यांच्या मनात आलं, ते पन्नास जणांचा ग्रुप होता आमचा.
हां.
तो पन्नास जणांचा ग्रुप, त्याच्यात जनार पाटील मेन होते.
हं.
आणि मग त्यांच्या मनात आलं, बोलतात आम्ही जर तुमच्या याच्यात आलो तर चालेल का?
बरं.
जनार पाटील आणि सोमनाथ कावळे, आडनाव कावळे त्यांचं, या दोघाही जाम खूप काय काय हे केलं.
ओके. अच्छा.
मग अजून दुसरे वाढले आणि मग आमचे गणेश मुकादम, गणेश मुकादम सांगायला माझी गाडी आहे, मी गाडी देईन, म्हणजे ट्रक हो.
हां. हां.
अजून दुसरा कोणीतरी सांगायला लागलं मी गाडी देईन, तिसरा अमकं सांगायला, असं कुठून काय आलं ते माहिती नाही.
बरोबर.
आणि जे पहिल्या वर्षाला निघताना कुठलाही अनुभव नव्हता, रस्त्याचा नव्हता, जेवणाचा नव्हता, कशाचा काही काही कशाचा अनुभव असा विषय नव्हता.
हां.
पण त्याच्यातून कधीतरी अशी देवी सांगायची, आता काय त्याच्यात कोणची श्रद्धा असेल काय नसेल, अंगात येणं असं कोणतरी बोलतं खोटं आहे, कोणतरी बोलतं हे काय खोटं नाही, मला पण माहिती नाही.
बरोबर. हां.
मी मी मला भगत बोलतात, ऐकलंच का?
हां, हां.
पण मग कदाचित असा माझा कधीतरी विश्वास असा बसत नाही माझ्यावरच, जगाचं नाही सांगत मी, तर माझ्यावरच बसत नाही.
बरोबर. हां.
पण मग कधीतरी अशी वेळ आल्यानंतर आपण त्या प्रार्थना जर केली तर ती प्रार्थना यशस्वी झाली म्हणून मग असं वाटतंय का नाही, मग तू कुठेतरी आहेस, असं देवीला कधीतरी सांगायचं मनाने.
हं. बरोबर.
मग हां हां बस असं असं करताना मग पहिली पालखी निघाली तेव्हा एक शंभर दीडशे माणसं झाली तयार पहिल्या वर्षाला, तरी पण हो.
शेवटी आईची शक्ती आहे ना ती. हां. हां.
आणि ती जिद्द अशी, एवढे म्हातारे म्हातारे असायचे, पण निघाल्यापासनं तेवढी वजनाची पालखी घेऊन येथून गडावर पोचेपर्यंत नाचायचे.
हां. वाह!
ये हे काय आता चालतात, हे काय नाही, हे सगळं आता ती फॅशन निघाली सगळी यांची.
बरोबर. हां, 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 हां.
आणि असं नाही असं नाही म्हणजे एवढं काय बोल, ये त्या टायमात सुरुवातीला आहेत की आता आता यंदा विनेकरी आहेत, दुसरे आमचे विनेकरी होते, काही अडचणींनी त्यांना नाही यायला जमलं तर मग यांच्या हातात दिला.
आता बघ. हां. मग
तर ही जुनी माणसं अशी.
ओके. हां.
आणि मग असं करता करताना हे प्रत्येक टायमाचा प्रत्येक दिवसाचा अनुभव घेतला आणि प्रत्येक दिवसाचा प्रत्येक टायमाचा अनुभव घेऊनशी याची जी शिस्त आहे, पालख्या जाम जातात आणि मला का कोणाला कोणाचं हे नाही करायचं बाबा, ते चांगले नाही ना आम्ही चांगले आहोत हा विषय नाही.
हां. बरोबर. बरोबर.
पण पुढे बॅनर आणि मागे पालखीची गाडी, म्हणजे हे काय सामानाची आहेत, कधीतरी दमल्यानंतर एखाद्या वर्षाला पालखी त्याच्यात एक दोन वेळा अशी ठेवली गेली एका दिवसापुरती, मग लाजले हे पण पालखी चालवणारे, मग ती पालखी कायमची आता खांद्यावर आली.
हां. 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 हां.
एकदा दोनदा अशी ठेवलेली आहे गाडीत पालखी चालताना, पै बरीच वर्ष झाली.
ओके. हां, हां.
असं करताना मग याच्यात हौशे घौशे नवशे कोण असतील ते त्याच्यात घुसायला लागले आणि मनाला मग ती ओढ लागली ओढ लागली.
बरोबर. हां.
तर आता हे का हा जल जल जलसमुद्र दिसते, तुम्ही आता बघितलात किती माणसं आहेत काय आहेत, ती काय सगळीच येणार नाही, आता इथून फिरतील पण याच्यातून दोनशे माणसं कमी होतील, पण पुढे जाणारे किती आहेत ते अजून तुम्हाला एक तासाभरात काय दोन तासांनी कळेल.
हो, हो. बरोबर. हां. हं.
तर हे असं टिकत गेलं म्हणजे कमी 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 करता करताना काही गोष्टी अशा झाल्या आणि ह्या गोष्टी अशा एक वर्ष गेलं दोन वर्ष गेलं तर पहिली देवीची मूर्ती होती एकोणपन्नास तोल्याची, एकोणपन्नास तोल्याची चांदीची मूर्ती होती पोटूसारखी, ती तीन चार तीन वर्षे गेली.
हो. हां. ओके. हां. हां. हां.
त्याच्यानंतर काही गोष्टी आल्यानंतर हे आमचे वैद्य सर,
हां.
हे कैलास मानसरोवर यात्रा यांची खूप वेळा झाली, आता तेवढं मी काय वर्णन नाही सांगत.
अच्छा, अमरनाथ यात्रेचं.
हा अमरनाथचं तर आहेच, कैलास मानसरोवर हो, नर्मदा परिक्रमा यांची झालेली, खूप मोठी नर्मदा परिक्रमा झालेली आहे.
हां, हां, हां. ओके. हां, हां. शपथ. अरे बापरे! हां.
आणि याच्या माध्यमातून यांच्या मनात काहीतरी देवी घुसली, सुभाष वैद्य होय यांचं नाव, यांच्या मनात देवी घुसली तर ते देवीचा मुकोटा करायचा असं ठरलं.
हां. अच्छा. हं, हं.
देवीचा मुकोटा करायचा असं ठरल्यानंतर याई एक काय दीड किलो चांदी दिली तेव्हा त्या टायमाला, म्हणजे तरी पण तेरा चौदा वर्षाची गोष्ट आहे.
हां. हां.
आणि मग आता तो आता देवीचा मुकोटा बसायला लागला.
बरोबर.
मग तिचं राज ऐश्वर्य असं पालखीच्या संदर्भात, बाकी वर्षभर जर बघायला आला तर तुम्हाला काय एवढं काय दिसणार नाही, पण जेव्हा पालखी निघते त्याचा राज ऐश्वर्य आणि तिचा थाटमाट बघायला गेल्यानंतर अजून आगला वेगळाच असं वाटतं.
बरोबर. आता मी
आणि मग आपुलकी भरते, प्रेम भरते, कोण कसं काय करते आणि कुठून काय येते, कोण पैसे किती देतात, काय किती देतात.
हां. हां.
निघताना साठा अजिबात नाही जवली.
बरोबर.
निघाच्या टायमाला महिना पंधरा दिवस, आणि पंधरा दिवसाच्या काय महिना पाऊण महिन्याच्या आतमध्ये सगळी तयारी आपोआप होते. लोक वर्षभर धावते असतात, इकडे बुक घे, तिकडे पावती फाड, तिकडे अमकं कर, हा काय देईल काय तो काय, काही करायला लागत नाही.
हां.
मला तर वाटत नाही असं काय करायला लागते असं.
हां.
आणि मग या माध्यमातून ते असं वाढतं गेलं आणि साठा तर नाहीच नाही.
हां.
पण तोटाही नाही, येईपर्यंत तोटाही नाही, साठा नाही पण तोटाही नाही.
वा. हम्म.
आणि कुठलीही अपेक्षा ठेवूनशी असं काय केलं नाही.
हा.
असं जर कोणी जर एखादं उत्पन्न झालं तर कोणीतरी कधी सांगितलं तर माझ्यापर्यंत जरी आलं तरी मी त्याला उत्तर काय द्यायचं ते देईल.
हम्म.
म्हणजे हे कमवाची गोष्ट आहे किंवा कोणाला तरी भुलर घालाची गोष्ट आहे असं काही नाही.
बरोबर. हा.
पण याच्यातून निघाल्यापासून पोचेपर्यंत, कारल्याला जाईपर्यंत कांदा लसूण हा सुद्धा अजिबात नाही ते जेवणाच्या ह्याच्यात, अशी पद्धत.
हा. बरं. हा.
आणि जेंट्स एका बाजूला, लेडीज एका बाजूला. जेव्हा रात्रीची वस्तीचा टाइम येईल.
ते पावसात भिजत भिजत खूप जण जातात. आता थेट आलोय महाप्रसादाला. खूप जण बसले तिकडे, भरपूर जण, लय जण त्या साईडला पण बसले. सगळा जेवण काय, भात, डाळ, भाजी, चवळीची, लोणचं, नैवेद्य, शिरा, पापड आणि पाण्याची बॉटल. तर मंडळी आता आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. पालखीला तर खूप छान मजा आली. आजपासून पालखी अ, पदयात्रेला सुरुवात होईल. त्या भर पावसातून पदयात्रा जाते आहे आई माऊलीच्या गडावरती. आणि प्रत्येक गावाची परंपरा वेगवेगळी असते. जो आता काकांनी पण त्या बाबांनी बऱ्याच गोष्टीचा अनुभव आमच्यापर्यंत शेअर केला, खूप छान वाटलं. आणि आता आम्ही सुद्धा निघालोय अ, भालगाव आणि त्या गावातली पालखी अ, खूप मस्त वाटली आणि अनुभव वेगळा होता. अ, खूप मजा आली. अ, आत्ता आम्ही चाललोय अ, लोणावळ्यालाच आई एकविराच्या दर्शनाला. त्याचा ब्लॉग वेगळा येईल. तोपर्यंत ही व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.